न्यायालयाने पीओपी मूर्तींवर बंदी घातली आहे. या बंदीमुळे या व्यवसायाशी निगडीत एक ते सव्वा कोटी कुटुंबियांवर उपासमारीची वेळ येणार आहे. मूर्तिकारांना विश्वासात न घेता आमच्यावर निर्बंध लादले जात असून सरकारने गणेश मूर्तिकारांच्या बाजूने उभे राहून न्यायालयात भूमिका मांडावी, अन्यथा रस्त्यावरील व न्यायालयीन लढ्यासाठी आम्ही तयार आहोत, असा इशारा महाराष्ट्र गणेश मूर्तिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष अभय म्हात्रे यांनी पेण येथे आयोजित गणेश मूर्तिकारांच्या जाहीर सभेत बोलताना दिला.
पीओपीच्या मूर्ती जर बंद केले तर आम्हाला निश्चितच पुढे लढा हा उभारायला लागेल आणि तो लढा असा असेल की पूर्ण तीव्र असेल. आंदोलन रस्त्यावर उतरायला लागलं तरी चालेल. सरकारने याबाबत ठोस निर्णय घेऊन मूर्तिकारांना या प्रसंगातून वाचवावं.
याप्रसंगी माजी आमदार अनिकेत तटकरे म्हणाले की पीओपीच्या मूर्तिकारांच्या समस्येसंदर्भात मंत्री पंकजा मुंडे व मंत्री आदिती तटकरे यांच्याशी चर्चा झाली आहे. शासन न्यायालयीन पातळीवर पीओपी मूर्तिकारांची बाजू योग्य तऱ्हेने मांडेल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. पर्यावरण मंत्री, मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून पीओपी मूर्तिकारांना न्याय मिळवून देण्याकरिता कटिबद्ध असल्याची ग्वाही माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी दिली.
मांडेल त्यावेळेस मूर्तिकारांच्या बाजूनी, पीओपीच्या मूर्तिकारांच्या बाजूनी ती योग्य पद्धती कशा पद्धतीने मांडली जाईल, तर तर त्या बाबतीत आपण प्रेझेंटेशन मंत्री महोदयांकडे देणं गरजेचं आहे. आणि मला पंकजा यांनी आश्वस्त केलं की आता तीन तारखेपासून अधिवेशन विधिमंडळाचं सुरू होत आहे, त्यामुळे अधिवेशनाच्या पहिल्याच आठवड्यामध्ये आपल्या जी समिती असेल, आता आपण काही प्रमुख मंडळी बसून माझी आपल्याला विनंती राहील की आपण तसं संघर्ष समिती करून अकरा जणांची करायची, एकवीस जणांची करायची का किती लोकांची करायची ते आपण सर्वांनी मिळून ठरवा आणि त्या समितीला बरोबर घेऊन, संघर्ष समितीला घेऊन आपण त्या ठिकाणी पर्यावरण मंत्र्यांसोबत बैठक मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्येच करू. त्यावेळेस त्यांच्यासोबत बैठक झाल्यानंतर वैकुंठ दादा आपण मुख्यमंत्री महोदयांना सुद्धा आपण विनंती करू, कारण एकाच बैठकीमध्ये पर्यावरण मंत्र्यांचं समाधान झालं की लगेच मुख्यमंत्री महोदयांकडे सुद्धा आपण ही बैठक लगेच देवेंद्रजींकडे असेल, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, एकनाथराव शिंदे साहेब असतील, या तिन्ही नेत्यांच्या समवेत ती बैठक आपण लावली तर मला वाटतं त्याची फलश्रुती निश्चितच होईल. ज्याचा मगाशी आपण उल्लेख केला तसं दहीहंडीचा पारंपरिक सण, हिंदूंचा सण, आपला वऱ्हाडपोळी सण आपण त्या ठिकाणी पुनर्जीवित केला. तसंच हे आपलं सुद्धा जे पीओपीच्या असलेल्या कारखानदारांवरती संकट आलेलं आहे ते दूर करण्याचं काम सुद्धा पुढच्या कालखंडामध्ये आपण निश्चितच करू. नाहीतर हा येणारा दोन हजार पंचवीसचा गणेशोत्सव साजरा होईल की नाही, मगाशी आपण पन्नास टक्के म्हटलं तर पन्नास टक्के नाही तर नव्वद पंच्याण्णव टक्के घरामध्ये गणपती बसणार नाही. जसं आपण सत्यनारायणाच्या पूजेला सुपारी हे गणपतीचं प्रतीक म्हणून ठेवतो. अशी वेळ या वर्षीच्या गणपतीच्या दरम्यान आपल्यावर येऊ नये अशीच गणरायाच्या चरणी आम्ही प्रार्थना करतो. त्याच्यामुळे आपल्याला पुढच्या पंधरा दिवसातच या बाबतीतला सोक्षमोक्ष लावायला लागेल. जी आपण नऊ दिवस ज्या देवीची आराधना करतो तिची सुद्धा मूर्त पीओपीचीच त्या ठिकाणी असते. त्याच्यामुळे त्याच्या संदर्भातला सुद्धा तो विषय निश्चितच आहे. शेजारच्या गुजरातच्या राज्यामध्ये बंदी नाही, पलीकडे पश्चिम बंगालमध्ये बंदी नाही, मग आमच्या महाराष्ट्रातच का? हा जो काही तुमचा प्रश्न आहे तो सोडवण्याकरता मित्रांनो संघटित होऊन, जसं बाबासाहेबांनी सांगितलं, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. आता संघर्ष करण्याची वेळ मित्रांनो आपल्यावर आलेली आहे. त्याच्यामुळे या बाबतीत आपण जे काही धोरण घ्याल त्याला पूर्णपणाने पाठबळ आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी देऊ. आमची राजकीय ज्या काही जोड्या असतील ते ह्या याच्या बाहेर ठेवून आपल्याला जे काही सहकार्य करता येईल ते प्रामाणिकपणाने आपल्या सर्वांना करण्याचा प्रयत्न आम्ही सर्व मंडळी करू.
खासदार धैर्यशील पाटील यांनी सुद्धा यावेळी पीओपी मूर्तिकारांच्या संघटनेसोबत राहून सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासन दिले. तसेच गरज पडल्यास आंदोलनात सहभागी होणार असल्याचेही सांगितले.
पण पर्यावरण राखत असताना माणसाच्या जीवनाशी खेळ झाला नाही पाहिजे, ही भूमिका आता आपल्याला या ठिकाणी घ्यावी लागेल. मी परत एकदा सांगतो, तुम्ही जेव्हा बोलता आपण आमदार आहोत, खासदार आहोत, तर आमच्यावर प्रेशर येतं, कारण आम्हाला प्रश्न सोडवायचा आहे ना, आमच्यावर प्रेशर येतं त्यावेळी. पण प्रेशर येणं हे चांगलं आहे, कारण त्यातूनच लोकांचे प्रश्न जडपणाने या ठिकाणी सुटत असतात. आपण सर्व मंडळी या ठिकाणी प्रयत्न करू आणि आपल्याला जिथपर्यंत होत नाही तिथपर्यंत आपल्याला प्रयत्न करावा लागेल. लढाई सोपी नाही, त्याच्यामुळे लढाई कुठपर्यंत करायची, जिथपर्यंत यशस्वी होत नाही तिथपर्यंत ही लढाई करावी लागेल. कारण मातीची मूर्ती करणं ह्याला सुद्धा अडचण येत ना, मातीची मूर्ती काढून सुद्धा तिचे प्रदूषण होणारच आहे, मातीच्या मूर्तीचंही प्रदूषण होणारच आहे. माती उद्या जर दहा किलो मध्ये इथे दोन गणपती होत असतील तर मातीच्या दहा किलो मध्ये एकच गणपती होतो, त्यासाठी डिझेल भरपूर जाणार आहे, त्यासाठी सुद्धा फुटप्रिंटचा, कार्बन फुटप्रिंटचा प्रश्न या ठिकाणी येणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर जशा आपण करत जाऊ, उद्या जर मूर्तींची जर विटंबना होत असेल तर आपल्याला कृत्रिम तलाव करायला लागतील. ह्या सगळ्या गोष्टी, माझं म्हणणं एवढंच आहे, याच्यामध्ये प्रदूषणाचा भाग जर येत असेल तर आपण जे काय ईटीपी वगैरे असं काहीतरी असतात ना कारखान्यांना, त्या प्रकार करतो की नाही, तर त्या पद्धतीनं सुद्धा ह्या गोष्टी झाल्या पाहिजेत. मी तुम्हाला निश्चितपणानं सांगेन, केंद्र शासनाच्या पातळीवरती स्पष्ट सांगतो, प्रदूषणाकडे लोकांचा कल जास्त आहे, पण प्रदूषणाच्या तुलनेत लोकांचं अगदी सगळा हिरवा हिरवा झाला भाग आणि खायलाच नसला तर काय हिरवा पाला खाल?
तर हिरवा सुद्धा राहिला पाहिजे आणि हिरवा हिरवा बघताना पोट सुद्धा भरलेला पाहिजे. अशा पद्धतीची धोरणं घेण्याकरता आम्ही सर्व मंडळी मनापासून या ठिकाणी प्रयत्न करू. कोर्टात जायचं का त्याच्यावरही विचार आपण करू. नीट तुम्ही सगळ्या मंडळींनी विचार करा, कारण कोर्टाचा निर्णय उलटा लागल्यानंतर तोही विषय ह्याच्यात आहे. आपला परवा आपण आलतो तेव्हा तो आपली चर्चा झाली. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला मूर्तिकारांना जगवावं लागेल. मूर्तिकारांना जगवत असताना प्लास्टर ऑफ पॅरिस ही मातीची मूर्ती, ह्याच्यामध्ये जी मूर्तिकारांना सोयीची आहे, जी व्यवसायाला सोयीची आहे, ती भूमिका या ठिकाणी शासनाने घ्यावी. याच्याकरता आम्ही मनापासून या ठिकाणी प्रयत्न करू. हम ऐसा करेंगे, हम वैसा करेंगे असं मी काय बोलत नाही, पण करेंगे तो पक्का करेंगे आणि भरपूर करेंगे, एवढं या ठिकाणी आपल्याला सांगून.
याप्रसंगी पेण विधानसभा मतदारसंघाचे आमदार रवी शेठ पाटील यांनी शासकीय पातळीवर सर्व वरिष्ठ नेत्यांशी चर्चा करून न्यायालयात पीओपी मूर्तिकारांना न्याय मिळवून देण्याकरिता प्रयत्न करणार असल्याची ग्वाही दिली. भाजपचे युवा नेते वैकुंठ पाटील यांनी गरज पडल्यास राजकारण सोडू, पण पीओपी गणेश मूर्तिकारांना न्याय मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही असा पवित्रा घेतला आहे.
वरतीच का अन्याय होतो? आपल्याच मूर्तिकाराने आपण गणेशाचा बोलतात ना की बल्लाळेश्वरचा जे काही मंदिर आहे या पालीमध्ये अष्टविनायक म्हणजे एक आहे आणि त्या मंदिर आपल्या इकडे असल्या कारणाने गणपती उत्सव आपल्या इकडे मोठ्या प्रमाणात होतो. मला सांगावंसं अभिमान वाटतो की हमरापूर विभागामध्ये जवळपास जवळपास पंच्याण्णव टक्के मंडळी जी आहे ती या व्यवसायामध्ये गुंतलेली आहे. आज आपण पाहतो की या ठिकाणी परदेशामध्ये सुद्धा गणेश मूर्तीचा त्या ठिकाणी व्यापार होतो आणि असं होत असताना माझ्या भागातील माझ्या जवळील माणसावरती अन्याय होत असेल तर मी स्वस्थ बसणार नाही. उद्या राजकारण सोडायची वेळ आली तरी हरकत नाही, पण तुम्ही तुमच्या पाठीशी राहणार आहे. कारण एक लक्षात घ्या की आपण हे सगळं बोलत असताना पीओपीचा वापर जो आहे तो अन्य ठिकाणी व्यवस्थित होतो, मग गणपती मूर्तिकारने केला की त्याच्यावर ऑब्जेक्शन का, हा सुद्धा मोठा प्रश्न आपल्या समोर आहे. दरवेळेला बघावा तर गणपती कारखानदारांचा सीझन सुरू झाला की गणेश मूर्तींचा पीओपीचा विषय येतो, हा दरवेळेला हा विषय येत असतो. मी काल सुद्धा आपल्याला सांगावंसं वाटतं की वकील जे काही आपल्या हायकोर्टातले आहेत त्यांच्यासोबत सुद्धा चर्चा झाली आणि त्या चर्चेमध्ये त्यांनी बरेचसे मुद्दे सांगितले आणि त्या मुद्द्यामध्ये आपण बघितलं तर जर सखोल अभ्यास करून आपण व्यवस्थितरित्या जर लढा दिला तर नक्कीच आपला लढा यशस्वी होईल असे या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. आणि हे सगळं होत असताना मी आपल्यासाठी तन मन देण देऊन आपल्या सोबत राहणार आहे. आपल्या आपल्या मंडळींना न्याय मिळण्यासाठी शेवटच्या क्षणापर्यंत आपल्या सोबत राहणार आहे. मला निश्चितपणे खात्री आहे की आज फडणवीस साहेब आहेत, आज शेलार साहेब आहेत आणि ही सर्व मंडळी आहेत, ही सर्व मंडळी आपल्या सोबतच आहेत. परंतु कोर्टाच्या आदेशामुळे कोणी राजकीय व्यक्ती कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करायला मागत नाही, कारण कंटेम्प्ट ऑफ कोर्ट म्हणजे कोर्टाचा अवमान होऊ शकेल या दृष्टिकोनातून बोलत नाहीत. परंतु मला माहित आहे की पंकजाताई असतील, त्या ठिकाणी शेलार साहेब असतील, यांची तातडीने आपण भेट घेऊन या विषयामध्ये लवकरात लवकर मार्ग करण्यासाठी मी आपल्यासोबत प्रयत्नशील राहणारच आहे.
या जाहीर सभेत पेण नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष शिशिर धारकर म्हणाले की आता न्यायालयीन लढाईशिवाय पर्याय नाही. गणेश मूर्तिकारांना न्याय मिळेपर्यंत आम्ही तुमच्या सोबत आहोत. या कार्यक्रमाला निलेश जाधव, महाराष्ट्र राज्य गणेश मूर्तिकार संघटनेचे अध्यक्ष अभय म्हात्रे, पेण नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष शिशिर धारकर, मुंबई गणेश मूर्तिकार समितीचे सचिव सुरेश शर्मा, प्रवीण बावधनकर, हमरापूर विभाग श्री गणेश उत्कर्ष मंडळाचे अध्यक्ष जयेश पाटील, माजी अध्यक्ष कृणाल पाटील, खजिनदार कैलास पाटील, सचिव राजन पाटील, नितीन मोकल आदींसह शेकडोच्या संख्येने राज्यातील गणेश मूर्तिकार उपस्थित होते. जनोदयकरिता विनायक पाटील, पेण.